नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहोत नवनाथ चरित्र व कथेचा अध्याय 31वा, ज्याचं नाव आहे कृष्णागर राजपुत्राची कथा व त्याची तपोसाधना. तर चला मग सुरू करू. कृष्णागराला त्याच्या सावत्र मातेने विषयवासना पुरविण्यासाठी बोलविले होते, परंतु त्याने तिच्या इच्छेला मान दिला नाही व तो तिला झिडकारून निघून गेला. हे पाहून भुजावंतीला खूप पश्चाताप झाला. तिने आत्महत्या करण्याचा विचार केला. त्यावेळी तिच्या दासीने तिला सांगितले की तुला आत्मघात करावयाची काहीच आवश्यकता नाही. जे घडणारे विधिलिखित आहे ते घडणारच. म्हणून झाल्या गोष्टीबद्दल काहीही खंत करू नकोस. जाऊन स्वस्थपणे झोप. राजा शिकारीहून आला तरी तू उठू नकोस. राजा शिकारीहून आला तरी तू उठू नकोस. नंतर तुला राजा झोपण्याचे कारण विचारतील. त्यावेळी रडून आकांत करून राजाला सांग की मी आता माझा जीव देते, येथे माझी अब्रू सुरक्षित नाही, तेव्हा जगून तरी काय उपयोग. हे तुझे बोलणे ऐकून राजा तुला विचारतील, तेव्हा तू त्याला सांग की तुमचा मुलगा कृष्णागर याने माझ्या मंदिरातच माझ्यावर बलात्कार करण्याचा डाव टाकला होता, परंतु मी त्याच्या दुष्कृत्यास नकार देऊन विरोध केला. तुमच्या मागे जर माझ्यावर असा हा प्रसंग येणार असेल व अशा पद्धतीची दुष्कृत्ये होणार असतील तर मग मी जगू तरी कशासाठी? हे तुझे भाषण ऐकल्यावर राजा खूप रागवेल व रागाच्या भरात तो चौकशी वगैरे न करताच मुलगा आहे का कोण आहे याचा विचार न करताच त्याला ठार मारेल. नंतर तू अगदी आनंदात राहशील. दासीने अशी युक्ती करण्यास राणीला सांगितले व ती निघून गेली. भुजावंती राणीने सर्व दागिने काढून टाकले. तिने अन्न, पाणी, स्नान वगैरे सर्व गोष्टी सोडून दिल्याची बतावणी करून सुवर्णमंचकावर झोपून राहिली. काही वेळाने राजा शिकाराहून परत आला. नेहमी पंचारती घेऊन ओवाळण्यासाठी येणारी भुजावंती त्याला दिसली नाही.
म्हणून तो आश्चर्यचकित झाला. त्याने दासीला विचारले की राणी कोठे आहे? तेव्हा दासीने सांगितले की राणीला दुःख झाले आहे, म्हणून ती आपल्या मंचकावर स्वस्थ झोपली आहे. दासीचे बोलणे ऐकून राजा ताबडतोब राणीच्या महालात गेला. दासीने अगोदरच शिकविल्याप्रमाणे ती मंचकावर झोपली होती. राजाने राणीला निजून का राहिली आहेस असे विचारले. ती काहीही न बोलता ढसाढसा रडू लागली. तेव्हा राजाला तिची दया आली. त्याने तिला पोटाशी धरले व तोंडावरून हात फिरवला. त्याने पुन्हा तिला विचारले की तू माझी लाडकी राणी असताना तुला असा कोणी त्रास दिला की त्यामुळे तू इतकी दुःखी झाली आहेस? असे काही कारण घडले असेल ते तू मला सांग. त्रास देणारा कोणीही असो, त्याला मी ताबडतोब शासन करतो. तू माझी पट्टराणी असताना तुझ्याकडे वाकड्या नजरेने पाहण्याची कोणाची छाती वर झाली? त्याचे मला नाव सांग, मी ताबडतोब त्याला ठार मारतो. भुजावंतीला हे राजाचे रागाचे भाषण ऐकून खूप आनंद झाला. तिने राजास सांगितले की तुमचा मुलगा वेडा झाला आहे, त्याची बुद्धी मंद झाली आहे व तो शिरजोर झाला आहे. तुम्ही शिकारीला गेलात व माझ्या महालात कोणी नाही असे पाहून तो आत आला व माझा हात धरून त्याने माझ्यावर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला. तो मला म्हणाला की माझी कामेच्छा पूर्ण कर असे म्हणून तो माझा हात धरून एकीकडे नेऊ लागला. तेव्हा तो अतिशय कामातूर झालेला होता. तेव्हा मी त्याच्या हातातून माझी सुटका करून घेतली व पळत पळत दुसऱ्या महालात गेले. त्यावेळी माझी काय अवस्था झाली हे सांगता सुद्धा येत नाही. मी पळताना पडले सुद्धा, परंतु तशीच महालात आले व दार लावून घेतले. त्यामुळे त्याचा काहीच इलाज चालेना, म्हणून तो निघून गेला. तुम्ही इथे नसल्यावर माझ्यावर असा प्रसंग येणार म्हणून मी आपला जीवच देते, म्हणजे एकदाची सुटका होईल. शेवटी एकदा आपले मुखकमल पाहावे म्हणून आतापर्यंत हे दुःख सहन केले. आपण मोठमोठ्या क्रूर पशूंच्या तावडीतून केव्हा एकदा सुखरूप घरी येता याचीच काळजी मी करत होते, म्हणूनच आतापर्यंत जिवंत राहिले.
अन्यथा मी केव्हाच जीव दिला असता. राजाने भुजावंती राणीने सांगितलेले सर्व ऐकले व तो रागाने बेभान झाला. तो रागाने अगदी लालीलाल झाला. त्या रागाच्या भरात त्याने सेवकांना राजपुत्र कृष्णागर याला मारून जाळून टाकावे किंवा त्याचे हातपाय तोडावे व त्याला दूर टाकून द्यावे अशी आज्ञा केली. ती ऐकून सेवक कृष्णागर याला स्मशानात घेऊन गेले. त्याला स्मशानात घेऊन गेले आहेत हे वृत्त सांगण्यास ते परत राजाकडे आले व सेवक हुशार होते ते. त्यांनी विचार केला की राजाने ही आज्ञा रागाच्या भरातच दिली आहे. त्याचा राग शांत झाल्यावर त्याच्या लक्षात येईल की आपण अनर्थ होण्यासारखी आज्ञा सेवकांना दिली होती, तरी पुन्हा एकदा राजाज्ञा घ्यावी म्हणून ते राजास नाना प्रकारे विनवू लागले. पण राजाने आपला विचार बदलला नाही. राजाचा हुकूम कायमच राहिला. त्याचप्रमाणे सेवकांनी कृष्णागरास चव्हाट्यावर आणले व सुवर्णाच्या चौरंगावर बसवून त्याचे हातपाय बांधले. ही वार्ता सर्वत्र गावात पसरली. त्यामुळे शेकडो लोक राजपुत्राला पाहण्यासाठी आले. त्यांनीही राजाकडे राजपुत्रास दिलेल्या शिक्षेबद्दल दुसरा हुकूम द्यावा अशी नाना प्रकारे विनवणी केली. परंतु राजाची क्रोधयुक्त व भयानक मुद्रा पाहून कोणाच्याच तोंडून शब्दसुद्धा निघेना. चव्हाट्यावर कृष्णागराचे हातपाय राजाज्ञेप्रमाणे सेवकांनी तोडून त्याला तेथेच टाकून सेवक निघून गेले. त्या वेदनांमुळे कृष्णागर बेशुद्ध पडला. त्याच्या घशाला कोरड पडली होती. त्याचे प्राण कासावीस झाले होते. तोंडातून फेस बाहेर येऊ लागला. कृष्णागर राजपुत्र असा भयंकर अवस्थेत पडलेला पाहून लोकांना अतिशय दुःख झाले. त्यावेळी अनेक लोकांनी या कृत्याविषयी राजा शशांगर यालाच दोषी ठरविले. गोरक्षनाथ व मच्छिंद्रनाथ हे भिक्षेकरिता त्याच वेळी गावात आले होते. तेही सहज त्या ठिकाणी येऊन पोहोचले. त्या ठिकाणी एवढी गर्दी कशासाठी जमलेली आहे ते पाहण्यासाठी तेही गर्दीत मिसळले व कृष्णागर राजपुत्र अत्यंत विकल अवस्थेत पडलेला गोरक्षाने पाहिला. हे वृत्त त्याने मच्छिंद्रनाथाला सांगितले.
ते ऐकून मच्छिंद्रनाथास त्याची दया आली. मच्छिंद्रनाथाने लोकांकडे सर्व चौकशी केली. अंतर्दृष्टीने पाहिले तेव्हा सर्व प्रकार त्याच्या लक्षात आला. नंतर शशांगर राजाला त्याने फक्त आपल्या बायकोच्या बोलण्यावर विश्वास ठेवला व आपल्या निर्दोष मुलाला एवढी कठीण शिक्षा केली याबद्दल दोषी ठरविले. सर्व प्रकार त्याने गोरक्षनाथालाही सांगितला. गोरक्षानेही अंतर्दृष्टीने कृष्णागर राजकुमाराचा समग्र मूळ वृत्तांत ध्यानात घेतला. त्याने मच्छिंद्रनाथालाही सांगितले की कृष्णागर यांस नावारूपाला आणावे. त्याने कृष्णागरास चौरंगावर पाहिले म्हणून त्यांनी त्याचे नाव कृष्णागर ऐवजी चौरंगीनाथ हे ठेविले. नंतर ते दोघे राजवाड्यात जाण्यास निघाले. तेव्हा गोरक्षनाथाने कृष्णागरास राजाकडून मागून घेऊन त्याला नाथपंथाची शिक्षा द्यावी असे मच्छिंद्रनाथाला सुचविले. पण मच्छिंद्रनाथाच्या मनात असे असते की आपले सामर्थ्य राजाला दाखवूनच राजपुत्राला घेऊन जावे. पण गोरक्ष या गोष्टीस तयार नव्हता. तो मच्छिंद्रनाथाला म्हणाला, प्रथम आपण चौरंगीला घेऊन जाऊ, नंतर त्याला नाथपंथाची पूर्ण शिक्षा देऊन व तो जेव्हा सर्व विद्यांत पारंगत होईल तेव्हा त्याच्याच हाताने राजाला प्रताप दाखवावयास लावू. नंतर त्या व्यभिचारी राणीला काय शिक्षा करायची ती करू. सध्या फक्त युक्तियुक्तीने राजाचे मन वळवून त्याच्याकडून कृष्णागरास मागून घेऊ. ह्या गोरक्षाच्या विचारास मच्छिंद्रनाथाने मान्यता दिली. त्यानंतर ते दोघेही राजवाड्यात आले. द्वारपालाला आपली नावे सांगितली. आपण राजास भेटण्यास आलो आहोत असे राजाला कळवावे असेही सांगितले. राजाला हा निरोप कळताच खूप आनंद झाला. त्याचे मनात विचार आला की जे हरिहराला वंद्य आहेत असे योगी आज योगायोगाने आपणास भेटावयास आले आहेत. तेव्हा तो लगेच बाहेर आला व पुढे येऊन दोघांच्याही पाया पडला. त्यांची स्तुती करू लागला. नंतर त्या दोघांना त्याने राजवाड्यात नेले. सुवर्णासनावर बसविले. षोडशोपचारे त्यांची पूजा केली व तो हात जोडून त्यांच्या समोर उभा राहिला. काय आज्ञा आहे ती सांगा. त्यावर मच्छिंद्रनाथाने त्याला सांगितले की आज तुम्ही अवकृपेने एका मुलाचे हातपाय तोडलेले आहेत.
तो मुलगा आम्हाला द्यावा एवढाच हेतू मनात ठेवून आम्ही तुमच्याकडे आलो आहोत. राजाला मच्छिंद्रनाथाचे बोलणे ऐकून खूप नवल वाटले. तो हसत हसत त्यांना म्हणाला, महाराज, त्याला हात नाहीत, पाय नाहीत, त्यामुळे त्याचा तुम्हाला एकही उपयोग होणार नाही. उलट पक्षी तो मालक होईल व तुम्ही चाकर व्हाल. तुम्हालाच त्याचा भार खांद्यावर घेऊन फिरावे लागेल. त्यावर मच्छिंद्रनाथ त्याला म्हणाला की, तू त्याला आमच्या स्वाधीन करतोस किंवा नाही एवढंच सांग. आम्हाला त्याचा उपयोग होईल किंवा नाही होणार याची काळजी तुला कशाला? असे स्पष्टपणाने मच्छिंद्रनाथाने म्हटल्यावर राजाने मुलाला नेण्यास परवानगी दिली. त्या दोघांनी चौरंगीला आपल्याबरोबर शिबिरात नेऊन त्याचे हातपाय जुळविले. निर्जीव पुतळ्याचे गहिनीनाथात रूपांतर करू शकले तर मग कृष्णागराला हातपाय का निर्माण करू शकणार नाहीत? हे त्यांना अशक्य नव्हते. परंतु त्याच्याकडून तशा स्थितीत कार्यभाग साश्य करून घ्यावयाचा होता, म्हणून त्यांनी त्यावेळी तसे केले नाही. तेथे एक रात्र मुक्काम करून चौरंगीसह ते पुढे चालू लागले. फिरत फिरत ते बद्रिकाश्रमाला शिवालयात आले. त्यांनी शिवाचे दर्शन घेतले. चौरंगीला तेथेच ठेवून ते अरण्यात गेले. तेथे त्यांनी एक गुहा पाहिली व दोघेही आत शिरले. त्यांनी चौरंगीला त्या गुहेत ठेवून त्याची परीक्षा पाहण्याचे ठरविले. नंतर गोरक्षाने एक मोठी शिळा आणली. अस्त्रांच्या सहाय्याने त्या गुहेत अंधार केला व ते चौरंगीला देवळातून तेथे घेऊन आले. त्या गुहेच्या बाहेर तोंडाशीच एक झाड होते. त्याच्या छायेत ते तिघे बसले. त्या ठिकाणीच मच्छिंद्रनाथाने गोरक्षास आज्ञा दिली की त्याने चौरंगीला नाथपंथाची शिक्षा द्यावी. मच्छिंद्रनाथाची आज्ञा ऐकून गोरक्ष त्यास म्हणाला की चौरंगीनाथाचे तपसामर्थ्य पाहून नंतरच मी त्याला अनुग्रह देईन. त्याने चौरंगीला विचारले की तू या ठिकाणी तप करण्यास बसशील काय? त्यावर चौरंगी म्हणाला की तुम्ही जे सांगाल ते मी करेन.
जेथे राहण्यास सांगाल त्या ठिकाणी राहीन. फक्त एकच विनंती की तुम्ही जेथे असाल तेथून माझा नित्य समाचार घेत जा. एवढे एकच दान मला द्याल तर माझे कल्याण होईल. या त्याच्या विनंतीस मच्छिंद्रनाथाने मान द्यावयाचे कबूल केले. नंतर चौरंगीला आनंदाने गुहेत नेऊन त्याला त्यांनी सांगितले की त्यावरच्या दगडावर कायम लक्ष ठेव. जर नजर दुसरीकडे गेली तर दगड तुझ्या अंगावर पडेल व निष्कारण तू प्राणास मुकशील. नंतर जे कार्य आपणास करावयाचे आहे ते अपूर्ण राहील. म्हणून अत्यंत सावध राहून आपले हित साध्य करून घे. एवढे सर्व सांगून त्याला मंत्रोपदेश दिला व त्याचाच जप करण्यास सांगितले. तेव्हाच गोरक्षाने चौरंगीला एक फळ आणून खाण्यासाठी दिले व सांगितले की ही फळे भक्षून क्षुधातृष्णा भागव, मंत्र जप करून तप कर व नजर वर ठेवून जीवाचे रक्षण कर. आम्ही लवकरच तीर्थयात्रा करून परत येतो. चौरंगीला सर्व सांगून ते गुहेच्या बाहेर आले. गोरक्षाने गुहेच्या तोंडाशी एक शिळा ठेवली. त्याने चामुंडेचे स्मरण केले. चामुंडेने प्रगट होऊन काय काम आहे असे गोरक्षास विचारले. गोरक्षाने तिला सांगितले की या गुहेत एक जीव आहे, त्याला रोज त्याच्या नकळत फळे आणून द्यावयाची, म्हणजे ती फळे खाऊन तो जिवंत राहील. अशी चामुंडेस आज्ञा देऊन ते दोघे गिरनार पर्वतावर आले. त्या आज्ञेप्रमाणे चामुंडा रोज चौरंगीला फळे नेऊन देत असे. चौरंगीच्या मनात कायम एकच भीती, ती म्हणजे शिळा अंगावर पडेल व आपला प्राण जाईल. शिवाय गोरक्षाने शिळेविषयी फारच सावधान राहण्यास सांगितले होते. त्यामुळे तो एकाग्रतेने शिळेकडेच पाहत असे व म्हणून फळाकडे त्याने पाहिलेच नाही. तो फक्त वायुभक्षण करीत होता. लक्ष विचलित होऊ नये म्हणून तो शरीर हलवत सुद्धा नव्हता. त्याचे सर्व चित्त योगसाधनेकडे होते. त्यामुळे शरीर कृश होऊन फक्त हाडांचा सांगाडा शिल्लक राहिला होता. अशा तऱ्हेने चौरंगीची तपश्चर्या सुरू झाली. आणि या ठिकाणी अध्याय 31वा समाप्त होतो. धन्यवाद.